प्रभाग 9 मधून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कामगार सेल जिल्हाध्यक्ष मुजफ्फर सनदी यांनी केली उमेदवारीची मागणी. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कामगार सेल जिल्हाध्यक्ष मुजफ्फर सनदी यांनी आगामी महापालिका निवडणुकीसाठी तयारी सुरू केली आहे. प्रभाग क्रमांक 9 मधून पक्षाकडून उमेदवारी मिळावी अशी मागणी मुजफ्फर सनदी यांनी केली आहे. राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्याकडे मुजफ्फर सनदी यांनी आपली उमेदवारी मागणी अर्ज दाखल केला आहे. यावेळी युवक जिल्हाध्यक्ष आकाश माने यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. प्रभाग 9 मध्ये मुजफ्फर सनदी यांनी विविध शासकीय लाभ मिळवून देणे, विशेषतः बांधकाम कामगारांना व त्यांच्या कुटुंबांना विविध लाभ मिळवून देण्याबरोबर गरजू रुग्णांना मोफत औषधोपचार, शस्त्रक्रिया व इतर सामाजिक कार्यासाठी यांचा अग्रभाग असतो. प्रभाग क्रमांक 9 मधील विविध प्रश्नांवर मुजफ्फर सनदी यांच्याकडून आवाज उठवण्यात आला आहे. या जोरावर मुजफ्फर सनदी व त्यांच्या मित्रपरिवार परिवाराकडून प्रभाग क्रमांक 9 मधून राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून उमेदवारी मिळावी अशी मागणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्याकडे करण्यात आली आहे.
अरे अर्बाज बाग आया तो आणि आपण अरे इसका ही.